त्याच्या समोर गाड्या बघा इकडे एक नंबरला गाडीवर लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे.
ए गाडी आली बर का.
गावठी आहे गावठी, काढला गावठीनं घाम.
सोन्या ड्रायव्हरनी सुंदर अशी गाडी पळवली पक्ष आणि पठाणची, त्याबद्दल सोन्या ड्रायव्हर खटावकर आपल्याला पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक एकोणऐंशी चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी शकील भैया शेख लेंगरे स्वर्गीय संकेत भाऊ माने मुरुम वाकड वाई या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
विकाडावर दुर्गलवाडीकर हा नांदगावकरांच्या गाडीवर बसायला जायचं आहे.
वळवा ऐंशी वळवा ऐंशी वळवा. गाडी क्रमांक ऐंशी मध्ये अजय वाघेश्वर प्रसन्न क्रिश रविशेठ सुदाम शेठ देसाई.
बाळ्या आणि पैजाची सुंदर गाडी पळवली छोट्यानं.
दोन वरती केतकेश्वर महाराज प्रसन्न पाखऱ्या तीनशे तेरा.